नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजे गुलाबी ई-रिक्षा या ठिकाणी उपलब्ध करण्याबाबत महत्त्वाचा असा जीआर आलेला आहे. या जीआरचा एकूणच या योजनेचा उद्देश काय आहे, आवश्यक कागदपत्रे काय आहेत, अटी व शर्ती काय आहेत व अर्ज कसा करावा याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जीआर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा शासनाचा महत्त्वपूर्ण असा जीआर म्हणजे पिंक गुलाबी ई-रिक्षा योजना काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर जीआर आहे कालच्या घडीला पडलेला म्हणजे 8 जुलै 2024. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजे गुलाबी ई-रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबत. बघा पुढे महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक 8 जुलै 2024. बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माननीय उपमुख्यमंत्री वित्त महाराष्ट्र राज्य यांनी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात पिंक ई-रिक्षा 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. आणि त्याच अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे आणि त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या शहरात इच्छुक महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय देखील तुम्ही पाहू शकता. एकूणच राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणे आणि आत्मनिर्भर करणे आणि सशक्तीकरणाला चालना देण्यासाठी ही योजना या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. बघा पुढे या योजनेचा नेमका उद्देश काय आहे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. एक आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी उपलब्ध करून देऊन रोजगार निर्मितीस चालना देणे. आता सांगितल्याप्रमाणे त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. एकूणच या योजनेचं स्वरूप आहे गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यास येत आहे.
बघा, ई-रिक्षांच्या किमतीमध्ये सर्व करांच्या म्हणजे GST, registration, road tax etcetera यांचा समावेश असणार आहे. नागरी सहकारी बँक किंवा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक किंवा राष्ट्रीयकृत बँक किंवा अनुदेय असलेल्या खाजगी बँकांकडून ई-रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. राज्य शासनाने 20% आर्थिक भार उचलेल. योजनेची लाभार्थी महिला किंवा मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असेल आणि कर्जाची परतफेड हे 5 वर्ष म्हणजे 60 महिने असणार आहे. बघा, या योजनेची लाभार्थी राज्यातील गरजू मुली व महिला असणार आहेत. या लाभार्थ्यांची पात्रता काय पाहिजे? बघा, या योजनेचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी एक आहे लाभार्थीचे कुटुंब हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. अर्जदाराचे जे वय आहे ते 18 ते 35 वर्ष दरम्यान असणे अनिवार्य आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 3 लाखापेक्षा जास्त नसावे. बघा, लेक लाडकी या लाडकी बहीण योजनेसाठी 2.5 लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे आणि या pink riksha योजनेसाठी जी लाभार्थी आहे त्या लाभार्थी कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते रोख रक्कम 3 लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक राहील. बघा, विधवा किंवा कायद्याने घटस्फोटित किंवा राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित किंवा अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह किंवा बालगृहातील आजी आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. बघा, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील प्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. बघा, एक आहे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, दुसरा आहे लाभार्थ्याचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड. बघा, कागदपत्रे कोणकोणते आवश्यक आहेत. एक आहे ऑनलाईन अर्ज, दुसरा आहे लाभार्थ्याचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड, तिसरा आहे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, चौथा आहे कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला किंवा वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी, पाचवा आहे बँक खाते पासबुक, सहावा आहे पासपोर्ट आकाराचा फोटो, सातवा आहे मतदार ओळखपत्र म्हणजे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, आठवा आहे रेशन कार्ड, नववा आहे चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स आणि दहावा आहे सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचे हमीपत्र आणि 11वा आहे सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. हे एकूणच 11 कागदपत्रे तुम्हाला सादर करावे लागणार आहेत. बघा, लाभार्थ्यांची निवड जिल्हाधिकारी अशा पद्धतीने करतील, अध्यक्ष, सदस्य, सदस्य सचिव. बघा, एकूणच पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेली आहे.
या योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, इच्छुक महिला पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयाला अर्ज करतील. बघा, तुम्हाला कुठे अर्ज करावा लागणार आहे, तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरे या कार्यपद्धतीमध्ये मिळतात. बघा, या योजनेशी संबंधित तुम्ही जर इच्छुक असाल, ज्या महिला इच्छुक आहेत त्यांना पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयात तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीचा राहील. पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने या ठिकाणी निश्चित केलेल्या किंवा कर्ज देणाऱ्या बँकांची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनास या ठिकाणी पाहू शकता निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. बघा, बँकेकडून घेतलेल्या या 70% कर्जाची रक्कम फेडण्याची जी जबाबदारी आहे ती अर्जदाराची राहील आणि बँकेने अर्जदारास रिक्षांच्या किमतीच्या 70% कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला 10% रक्कम भरेल. अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी जी 20% रक्कम आहे त्या संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडूनच चालवली जात आहे आणि याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी वाहतूक नियंत्रक, पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवित असताना आढळून आल्यास संबंधितावर कारवाई करण्यात येईल. लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे आणि या योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते की नाही हे तपासण्याची जी जबाबदारी आहे याची जबाबदारी संबंधित ही जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयाची राहील. बघा, एकूणच या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत तेही या ठिकाणी आपण पाहूया. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच या ठिकाणी लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ई-रिक्षा योजनेचा लाभ घेतला नसावा. सदर लाभार्थी महिला ही कर्जबाजारी नसावी. कर्जफेडीची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेची राहील आणि सदर शासन निर्णय 5/7/2024 रोजीच्या या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे.
आणि सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. बघा, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर अनुप कुमार यादव, सचिव, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत, योजनेची कार्यप्रणाली कशी असणार आहे व नियंत्रण अधिकारी लाभार्थ्यांची निवड कशा पद्धतीने केली जाणार आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे सादर करावं लागणार आहे, या योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे, या योजनेचं थोडक्यात स्वरूप काय असणार आहे, या योजनेचा उद्देश काय आहे, अटी व शर्ती काय आहेत व शासनाचा निर्णय काय आहे, याबद्दल एकूणच संपूर्ण सविस्तर असा जीआर काल पडलेला म्हणजे 8 जुलै 2024 रोजी आलेला हा संपूर्ण सविस्तर असा जीआर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.